नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुणाल भोपळे, MSc agriculture. आज आपण पॉलीसल्फेट हे जे खत आहे, Israel chemical limited ICL company हे तयार करते. इस्रायलची कंपनी आहे, इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे हा. याच्यामध्ये पोटॅश, सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे हा. हे चार घटक असलेलं एकमेव ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि याचे रिझल्ट पण एकदम जबरदस्त रिझल्ट आहेत. आपण कुठल्याही पिकामध्ये याला वापरू शकतो. याच्यामध्ये जे कंटेन आहेत, 12% पोटॅश आहे, 12.5%, 15% कॅल्शियम ऑक्साईड आहे, त्याच्यानंतर 5% मॅग्नेशियम ऑक्साईड आहे आणि 17% सल्फर. हे सगळे खतं ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळे पटकन अवेलेबल होतात आणि पाणी दिल्या दिल्या आपल्याला पिकाला पटकन लागू होतात. याच्यामध्ये 12% पोटॅश असल्यामुळं आपण हे बेसल डोसलाच वापरायला आपल्याला चांगलं राहील, कारण की 1846 असू द्या, 2424 असू द्या, या खतामध्ये पोटॅश नसते. 20-20-0-13 असू द्या, या खतामध्ये सुद्धा पोटॅश नसते. त्या खतासोबत आपण हे जर मिक्स करून दिलं तर आपल्याला चांगले रिझल्ट आपल्याला याच्यामध्ये भेटतात. 12-32-16 असू द्या, 10-26-26 असू द्या किंवा 14-35-14 हे खतं असू द्या, याच्यासोबत पण आपण पॉलिसल्फेट देऊ शकतो कालून, कारण की आपल्याला याच्यामध्ये सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आणि पोटॅश हे चारही घटक आपल्याला याच्यामध्ये भेटतात. सल्फरमुळं आपलं अपटेक वाढतं, पोटॅशमुळं ग्रीनरी आपली झाडामध्ये मेंटेन होती आणि मॅग्नेशियममुळं आपल्याला अन्नद्रव्य एकदम फास्ट झाडामध्ये तयार होतात आणि त्याच्यानंतर कॅल्शियममुळं मुळी वाढण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे मदत होते. हे ऑर्गॅनिक खत असल्यामुळे आपल्याला याचे रिझल्ट एकदम जबरदस्त आपल्या पिकामध्ये दिसून येतात. हे आम्ही गव्हाला टाकलेले, याची ग्रीनरी पहा, एकदम जबरदस्त याची ग्रीनरी आपल्याला दिसत आहे. चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट आपल्याला पिकामध्ये दिसत आहे आणि ग्रीनरी ही जबरदस्त येते आणि मुळी वाढते आणि उत्पादनात पण आपल्याला याच्यामध्ये भरपूर फरक पडतो. करण्याचं सर्वात मोठं कारण याचा जो pH आहे तो न्यूट्रल आहे. सल्फर असल्यामुळं अपटेक फास्ट होतो आणि कांद्याची साईज आपल्याला चांगल्या प्रकारे मिळते. त्याच्यानंतर आपण कापसामध्ये, सोयाबीनमध्ये आणि तेलवर्गीय पीक जसं भुईमुग आहे याच्यामध्ये जर याचा वापर केला तर त्याच्यामध्ये पण आपल्याला ऑइल पर्सेंटेज वाढून वजन वाढण्यास आपल्याला उपयोग होतो त्याचा. त्याच्यासोबतच त्याचं उत्पादन 30% आपल्याला वाढतं आणि जमिनीमध्ये याचा जितक्या जास्त प्रमाणात आपण वापर करू तितक्या जास्त प्रमाणात आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे मिळतं. कंपनीचा प्रति एकरचा 50 किलोचा डोस आहे, याचा आपण 100 किलो सुद्धा वापरू शकतो. आणि मार्केटमध्ये हे 1200 रुपयापर्यंत आपल्याला अवेलेबल 25 किलोची गोणी भेटते. अशा प्रकारे जर आपण याचा वापर केला तर आपल्याला पिकामध्ये चांगलं उत्पादन आपल्याला भेटतंय. याच्यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे आपल्याला मुळी पण वाढण्याला चांगल्या प्रकारे मदत होती. आणि पोटॅश आहे, पोटॅशमुळे आपल्याला ग्रीनरी येऊन वजन चांगलं भेटतं. मॅग्नेशियममुळे अन्नद्रव्य तयार व्हायला आपल्याला मदत होती आणि झाडामधली ग्रीनरी चांगल्या प्रकारे मेंटेन होती. कापसामध्ये ह्याचा वापर केल्यामुळे एकदम उत्पादनामध्ये 30% आपल्याला वाढ दिसते. अशा प्रकारे आपण जर याचा वापर केला तर आपल्याला चांगलं उत्पादन निश्चितच मिळेल.